आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत सतरा एप्रिल रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास दिलीप छाजेड हे दुकानातील सतरा लाख रुपयाची रोकड मालक पवन लोंढा यांच्या घरी ॲक्टिवावर घेऊन जात होते. त्यावेळी आर टी ओ ऑफिसजवळील वजन काट्याजवळ तीन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून मारहाण करत त्यांच्याकडील सतरा लाख रुपये घेऊन पोराबा केला होता. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस आयुक्तांनी पोलिसांना तात्काळ शोधण्याचे आदेश दिले. गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पथके तयार करून घटना घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. तपास सुरू असताना पोलीस अंमलदार विलास चारोस्कर व राजेश राठोड यांना गोपनीय माहिती समजली. त्या अनुषंगाने आरोपी हे पेठ रोडवरील शनी मंदिराजवळ येणार आहेत. त्यांनी तेथे सापळा रचत संशयित संदेश सुधाकर पगारे उर्फ काळा यास ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार सागर सुधाकर पगारे, माऊ उर्फ वैभव गांगुडे, अतुल सय्यद, अस्लम सय्यद यांच्यासोबत केल्याची कबुली दिली. पोलिसांनी संदेशच्या वाटेला आलेली नऊ लाख एकोणपन्नास हजार आठशे तीस रुपयाची रोकड त्याच्याकडून जप्त केली. दरम्यान पोलिसांनी फुलेनगरजवळील पाटाजवळून संशयित अतुल सय्यद व अस्लम सय्यद यांनाही ताब्यात घेतले. या गुन्ह्यातील तिन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून तेरा लाख चौऱ्याण्णव हजार आठशे तीस रुपये व पस्तीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल व मोबाईल असा चौदा लाख बत्तीस हजार रुपये एकशे तीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. पुढील तपासासाठी त्यांना मुंबई नाका पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आले आले आहे. सदरची कामगिरी युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर यांच्या मार्ग मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, गजानन इंगळे, रवींद्र बागुल, वसंत पांडव, सुरेश माळुदे, सुमन साबरे, शरद सोनवणे, देवीदास ठाकरे, योगीराज गायकवाड, महेश कोळी, प्रदीप मजदे, धनंजय शिंदे, महेश साळुंखे, भोलासिंग परदेशी, विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, राजेश राठोड, राहुल पालखेले, अनुजा येवले, किरण सिरसाट, समाधान पवार, नाझीम खान पठाण यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.